आहे मयूरजी करंजुले, जे राष्ट्रीय पंच आहे फिटनेस झोन बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या वतीने नेवासा अ, येथे आज येथे बॉडी बिल्डिंगचा स्पर्धेचे आयोजन केलं आहे. तरी मयूरजी तसेच आपले कैलासजी रणसिंग सर हे दोघे दोन्ही राष्ट्रीय पंच आहे. तरी आपण आज काय सांगाल?
ही ही जी बॉडी बिल्डिंग स्पर्धा आहे ती ग्रामीण भागामध्ये आणण्याचा पुरेपूर प्रयत्न आमचे कैलास सर आणि बाकी टीम पूर्ण प्रयत्न करते आणि हा प्रयत्न आमचा अ, नियमित चालू राहील. बॉडी बिल्डर्स खेड्यापाड्यातून बॉडी बिल्डर तयार करून नॅशनलला, इंटरनॅशनल लेवलला पाठवायचा आमचा सातत्याने प्रयत्न असतो.
आज नेवासेमधून नव्वद अ, किती बॉडी बिल्डरांनी सहभाग घेतला आहे?
नेवासा तालुक्यातनं आपल्याकडं तीस बॉडी बिल्डर आहे आणि पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातनं आपल्याकडं एकशे ऐंशी प्लस मुलं खेळाडू आहेत.
अ, त्यांना सन्मान चिन्ह, ट्रॉफ्या वगैरे काय बक्षिसाचं स्वरूप काय असेल?
त्यांना ट्रॉफी आहेत,
ट्रॉफी.
या नॅशनलच्या ट्रॉफीज आहेत. या ट्रॉफी, कॅश प्राईज आणि मेडल.
अ, जो प्रथम येणार आहे त्या प्रथम येणाऱ्यासाठी काय कॅश प्राईस ठेवलेली आहे फिटनेस झोननी जी?
पाच हजार, चार हजार, तीन हजार, दोन हजार, एक हजार कॅश प्राईज. टायटल विनरला अकरा हजार रुपये आणि बेस्ट रनरअपला आठ हजार.
आणि आजची जे स्पर्धेचं आयोजन केलं आहे ते कोणाच्या वतीने करण्यात आलं आहे?
हे आपले नेवासा शहरातील डी फिटनेस झोनचे मालक दत्ता शिंदे सर आहेत. त्यांनी त्याचं उत्कृष्ट आयोजन केलं आणि खेळाडूंना एक मंच तयार करून दिला आहे की इथे चांगले खेळाडू आमच्या जिल्ह्यात ग्रामीण भागात यावे आणि ते बॉडी बिल्डिंगचं प्रदर्शन करून नवीन खेळाडूंना परत प्रोत्साहन तयार करावं.
कैलासजी, आपण आज काय सांगाल, आजचा आपला अनुभव?
आजचा अनुभव असा का जे गावातले बॉडी बिल्डर जे आम्ही ना महाराष्ट्र लेवल, इंटरनॅशनल लेवलला न्यायचा प्रयत्न चालू आहे. आता महेश सर, अजून आमची टीम आहे, बरेचसे जण आहे.
आज किती इथं पंच आलेले आहे व किती पंच इथं हे पाहणार आहेत आपल्या बॉडी?
कमीत कमी जिल्ह्यातून पंधरा ते वीस पंच आलेले आहे. प्रत्येक तालुक्यातला एक पंच आहे आणि ते जे हे करणार आहे, म्हणजे डिसिजन घेणार आहे, ते फायनल राहील.
आणि अं, जिल्ह्या
हंड्रेड प्लस मुलांनी सहभाग घेतलेला आहे आज.
फक्त अहिल्यानगर जिल्ह्याचे जे काही इतर जिल्ह्यातून सुद्धा स्पर्धक सहभागी झाले आहेत?
नाही, आय हे जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे. आजची जी स्पर्धा आहे ना, इथून पुढे जे मयूर सर आहे, आम्ही जे आमची जे अ, संघटना आहे, इथून पुढे मग महाराष्ट्राची स्पर्धा घ्यायचं चाललेलं आहे, तर ते फेब्रुवारीमध्ये घेणार आहे, ज्युनियर महाराष्ट्र
महाराष्ट्र ज्युनियर महाराष्ट्र आणि हे कोणत्या असोसिएशन मार्फत आपण अं, संघ चालू?
I B B
I B P F मार्फत. अं, तसंच आपल्याला अजून काय सांगता येईल अं, पोरांना मोटिव्ह करण्यासाठी?
मुलांनी बॉडी बिल्डिंग क्षेत्रातून व्यायामाच्या दिशेला जावं आणि निर्व्यसनी व्हावं, जेणेकरून तुम्हाला व्यायामामुळे व्यसनाचा प्रकार जो तुमच्या अवतीभोवती राहत नाही, निरोगी शरीर राहतं आणि एक आपल्या शरीराला एक सवय लागते निरोगी शरीराची.
या स्पर्धेमध्ये जितके स्पर्धक आज सहभाग घेणार आहे त्यांना या स्पर्धेचा बक्षीस, ट्रॉफी व प्रमाणपत्राचा काय फायदा होईल पुढे भविष्यामध्ये?
हे बक्षीस, ट्रॉफी जे आहेत, ही एक मेमरी असते त्यांची, एका काळाची अचिव्हमेंट असते. त्या अ, स्पर्धकांनी कमवलेली त्याची कमाई असते, ती आयुष्यभरासाठी ती त्यांच्या.
धन्यवाद.